नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आज चला तर आज आपण बघणार आहोत हुलग्याचं कढण किंवा त्याची भाजी कशी बनवायची हे पाहूया. हुलगा खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला कोणते कोणते फायदे होतात ते पण यामध्ये आपण बघूया. त्याची पण माहिती मी तुम्हाला सांगते थोडीफार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण आता बघूया. हा हुलगा पूर्ण दिवसभर भिजवून ठेवलेला होता आणि रात्री त्याचं पाणी काढून त्याला गरम उबदार जागेवर ठेवून त्याला असे मोड आणायचे आहे. सकाळी उठल्यावर त्याला बघितलं तर हे असे मोड आलेले आहेत. थंडीमध्ये उष्णता वाढवणारी आणि ताकद देणारी कडधान्य म्हणून या कुलिथाचा उपयोग केला जातो. हुलग्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह आणि कॅल्शियम असते, म्हणून हे कडधान्य लहान मुलांपासून ते पूर्ण वृद्ध वयापर्यंत सर्व लोकांनी कुळिथाचं सेवन नक्की केलं पाहिजे. आठवड्यातून एकदा तरी याचं सूप किंवा याची भाजी करून खायला पाहिजे. याचे शेंगुळे पण खूप भारी बनतात. याचा उपयोग वजन कमी करण्यासाठी पण केला जातो. ज्यांना कोणाला वजन कमी करायचं आहे त्यांनी याचं सेवन नक्की करा. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात आणि ते आपल्या पचनक्रियेला नियंत्रित ठेवतात. याचं सेवन केल्यामुळे तुम्हाला सतत भूक लागणार नाही. आणि दुसरा फायदा म्हणजेच थंडी तापावर सुद्धा खूप गुणकारी आहे. तर या पद्धतीने आपण त्याचं कढण करून थंडी ताप वगैरे असेल, जर कोणाला सर्दी वगैरे झाली असेल तर याचं असं कढण करून हे दाखवले व्हिडिओ त्याप्रमाणे कुकरला त्याचे 4-5 शिट्ट्या घेऊन याप्रमाणे असं कढण करून घ्यायचं आहे. तर याचं कढण बनवण्यासाठी आपण तेल टाकून त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची असेल तर टाका किंवा नाही टाकली तरी चालेल. नंतर कांदा टाकून लसण अद्रकची पेस्ट टाकून आपल्याला ती परतून घेऊन त्यामध्ये हळद थोडीशी टाकून मीठ टाकून पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यात हे हुलगे आपले मोड आलेले हुलगे टाकून 4 शिट्ट्या करून घ्या कुकरच्या. पण याचे अतिसेवन पण जास्त केलं नाही पाहिजे, कारण की पचायला थोडं जड असतं हे, त्यामुळे थोडं आठवड्यातून एकदा असं खा तुम्ही. हुलग्याचं कढण हे ताप असताना ज्याला कोणाला ताप सर्दी वगैरे आहे तर तापीमध्ये हुलग्याचं कढण दिल्याच्या नंतर ताप आपला घाम येऊन आपला ताप उतरतो आणि ताप कमी व्हायला मदत होते हे कढण पिल्यानंतर. जर कोणाला मुतखडा वगैरे झालेला असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हे कढण खूप फायदेशीर आहे, पण त्यांनी हे तूप घालून कढण पिलं पाहिजे. मुतखड्यामध्ये दुसरे आयुर्वेदिक औषध घेत असतानाच आपला या कुळिथाचा म्हणजेच आपल्या हुलग्याचा उपयोग तुम्ही करू शकता. हे असं म्हणजे त्याची पेस्ट बनवून किंवा तुम्ही ती मिक्सरला ग्राइंड करून त्याचंसुद्धा पावडर करून ती तुम्ही घेऊ शकता. आणि दुसरं पोटाची वेदना वगैरे असेल तर ती कमी होण्यात या आपल्या कुळिथामुळे मदत होते.
तो वात असेल, पोट दुखणे, फुगलेला म्हणजे पोट जर फुगल्यासारखे वाटत असेल तर याचा उपयोग करणे खूप महत्त्वाचे आहे. तर हुलग्याचं सेवन केल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि हृदयाचे आपले आरोग्य हे चांगलं ठेवतं. सर्दी खोकल्यामध्ये पण खूप फायदेशीर आहे. वजन कमी करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. हृदयामधील जर वाईट आपले कोलेस्ट्रॉल असतील ते कमी होतं. नंतर स्त्रियामध्ये मासिक पाळीच्या तक्रारी असतील ते सुद्धा दूर होतात. दमा किंवा अस्थमा असलेल्या लोकांसाठी त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी या आपल्या हुलग्याचा उपयोग त्यांनी नक्की करावा. या हुलग्याचा उपयोग आपल्या चेहऱ्यावरती डाग वगैरे असतील, जसं की आपण बेसन पीठ लावतो आणि मसुराची डाळ वगैरे त्याची पेस्ट करून लावतो, तर त्याचप्रमाणे या कुळिथाचं पीठ तुम्ही चेहऱ्याला फेस पॅक म्हणून सुद्धा लावू शकता. कंबर, पाठ वगैरे हा गुडघे वगैरे कोणाचे दुखत असतील तरी हुलग्याचा उपयोग तुम्ही करू शकता. जर कोणाच्या शरीरामध्ये ब्लडची कमतरता असेल तर याच्या सेवनामुळे तुमचं ब्लड पण वाढू शकतं. हिमोग्लोबिनचं प्रमाणसुद्धा तुमचं नियंत्रित राहतं. जर शरीरामध्ये लोह बी कमी झाले असेल तरी याचं सेवन केल्यामुळे लोहाची बी कमतरता भासत नाही. तर आपलं हे कढण रेडी झालं आहे खाण्यासाठी. चला तर आपण भाजीची तयारी करूया. हे बघा, अद्रक लसण घेतलं आहे मी मिक्सरच्या जारमध्ये. खोबरं घालून त्यामध्ये कांदा टाकायचा आहे, थोडं टोमॅटो वगैरे टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे आणि हे पूर्ण याची पेस्ट एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे त्यात टाकून आपल्याला बारीक पेस्ट तयार करायची आहे. हे बघा, ही अशी पेस्ट झाली आहे. त्यामध्ये आपल्याला हुलग्याचं आपण जे कढण केलं आहे ते पण थोडं टाकून घ्यायचं आहे. ते हुलग्याचं टाकल्यामुळे हे बघा अशी एकदम बारीक प्युरी झाली आहे त्याची. हे पाहू शकता, याप्रमाणे करून घ्या. चला तर आपण आता भाजीची तयारी करूया. कढईमध्ये तेल टाकलं आहे 2 पळी, त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायचं. नंतर हे दोन्ही जिरे मोहरी टाकून झाल्याच्या नंतर त्याला व्यवस्थित तडतडू देऊन नंतर आपण त्यामध्ये थोडा कांदा टाकून घ्यायचा आहे. लसूण अगोदर टाकायचं नाही कारण की लगेच करपून जातो, त्यामुळे मी कांदा टाकते पहिल्यांदा. ते बघा, कांदा टाकून घेतला आहे. नंतर टोमॅटो टाकायचा. टोमॅटो वगैरे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचं.
तर हे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशी या पद्धतीने भाजी करा. तर हे पहा, कांदा टोमॅटो व्यवस्थित परतत आहे. होता आपला हे गुरुवार वार होता आपला मार्गशीर्ष महिन्यातला, त्यावेळेला मी खीर बनवत होते दुसऱ्या साईडला. दोन्ही कामं सोबत चालू होते, दोन्ही कामं चालू होते. खीर पण बनवायची आणि इकडे भाजी पण बनवायची आणि पीठ पण मळायचं, सगळं चालू होतं लवकर घाईघाईमध्ये. तर हुलग्याचा उपयोग हा युरिन इन्फेक्शनसाठी सुद्धा होतो. चला तर आपण आता त्याच्यामध्ये मगाशी पेस्ट केलेलं आहे ना मिक्सरच्या ग्राइंडमध्ये जारमध्ये, तर हे टाकून घ्या. त्यामध्ये त्याला पण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा आता व्यवस्थित त्याची प्युरी टाकून त्याला गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत सगळी प्युरी तेल सुटेपर्यंत परतून घ्या. याच्यामध्ये हे असे मसाले टाकून घ्या. फक्त लाल मिरची आणि धने पावडर टाकला आहे मी, तेवढंच टाकून घ्या. जास्त याला काही टाकायची गरज नाही, कारण की ऑलरेडी आपल्या हुलग्यालाच खूप चव असते, त्याची अंगची चव असल्यासारखं, त्यामुळे त्याला कुठलेही मसाले टाकायची गरज नाही आहे. मी फक्त तेवढंच मसाला टाकून घेतला आहे त्याला. तुम्हाला जर दुसरे कुठले मसाले टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. तर यामध्ये या हुलग्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फॉस्फरस आणि अमोनिया ॲसिड पण असते, त्यामुळे याच्यात आपल्याला शरीरासाठी खूप महत्त्वाचे असे सगळे घटक आहेत. त्यामुळे याचं सेवन आठवड्यातून एकदा करा. जास्त सेवन करणं पण चांगलं नाही, कारण की नंतर पुन्हा पोट साफ न होणे, कारण की पोट जास्त खाल्ल्यामुळे कुठलेही कडधान्य जास्त खाल्ल्याच्या नंतर आपल्याला पोट साफ होण्याची कारणे जाणवू शकतात. तर हे बघा, नंतर हुलग्याचं कडण जे होतं ते आपण या भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. नंतर फक्त 5 मिनिट लो फ्लेमवरती ठेवून गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपली भाजी तयार होते.
जास्त वेळ उकळण्याची गरज नाही. हे बघा, नंतर वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मी. या व्हिडिओमध्ये मी जी काही माहिती सांगितली आहे, जर तुम्हाला ती माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशी भाजी करून नक्की खा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye. Thank you for watching. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.